म्हणजे कमी पाण्यामध्ये अं, फळबाग कशी वाढवायची याच्यात आहे ना, असे, अं, दोन बाय दोनचा खड्डा घेतलेला आहे. एक तीन फूट किंवा साडेतीन फुटाची पाईप घ्यायची पी व्ही सी कट करून आणि याच्यामध्ये माती आणि खत टाकायचं. याच्यात पण अगोदर आहे ना अर्धा फूट खत टाकायचं आणि पूर्ण वाळू टाकायचं.
वाळू.
चारी याच्यात पूर्ण वाळू आणि हे चारी पाईप काढून घ्यायचे, पूर्ण काढून घ्यायचे, म्हणजे वाळूचा कॉलम तयार होतो. आणि जे पाणी समजा ठिबकची नळी टाकली इथं, ठिबक जर ड्रिपर असेल तर ते पाणी डायरेक्ट वाळूतून मुळात जातं. म्हणजे जिथं जास्त पाणी लागणार आहे ते ऐवजी कमी पाण्यामध्ये डायरेक्ट मुळात जातं आणि ती मुळं स्ट्रॉंग झाली तर झाड मोठ्या प्रमाणात होतं.
आणि हे किती वेळाने काढायचे?
हे लगेच काढून घ्यायचं, एकदा कॉलम तयार झाले की काढून घ्यायचं. ही
म्हणजे खड्डा भरल्यानंतर खड्डा भरून घ्यायचा आपण.
आता याच्यामध्ये हे
वाळूचं कॉलम तयार होतं.
खड्डा भरला ना सर.
हे वाळू टाक,
अच्छा, म्हणजे त्याच्यात अच्छा आला जर आधी खा- हे टाकून खड्डा भरून घ्यायचा
आधी हे खत
हा पाईप काढून घ्यायचं.
आणि मग पाईप काढून घ्यायचा.
हेच पाईप दुसऱ्या खड्ड्याला वापरायचं.
म्हणजे बरोबर चारही ठिकाणी समांतर प्रमाणामध्ये खत पण मिळते, वा- हे वाळू पण राहते.
पण थोडक्यात अं, वाळूमुळे पाणी झिरपतं खाली.
पाणी डायरेक्ट कसं आहे ना, कमी पाणी असेल तर माती धरून ठेवायची.
एरेशन एरेशन.
वाळू वाळू डायरेक्ट पाणी. हो सर, इंजिनिअरिंग.
हा.
एक चांगलं.